नमस्कार मित्रांनो, मी tejashree ketkar seven rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला वेगवेगळ्या recipes करायला आवडतात का? तुमच्याकडे कोकणातील एखाद्या पारंपरिक पदार्थाची रेसिपी आहे का, जिचं तुमच्या घरात किंवा नातेवाईकांमध्ये खूप कौतुक होतं? असा एखादा पदार्थ तुम्हाला स्पर्धेत जिंकवू शकतो. हो, अस्तित्व ट्रस्ट आयोजित कोकण जत्रा दोन हजार चोवीस या फेस्टिवलमध्ये पाककृती स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि या स्पर्धेत भाग घेण्याची सुवर्ण संधी तुम्हाला मिळत आहे. कोकणातील तुम्हाला येणारा एखादा गोड किंवा तिखट पारंपरिक पदार्थ तुम्हाला करायचा आहे आणि तो स्पर्धेच्या ठिकाणी घेऊन जायचा आहे. आपल्या चविष्ट पदार्थाचे उत्तम प्रकारे सादरीकरण करायचे आहे. आपल्या उत्तम पाककौशल्याची उत्कृष्ट पद्धतीने आपल्याला ओळख करून द्यायची आहे. जर या स्पर्धेत तुम्हाला भाग घ्यायचा असेल तर एकवीस मे पर्यंत स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर जरूर संपर्क साधा आणि या स्पर्धेसाठी नावनोंदणी करा. या स्पर्धेचे नोंदणी शुल्क किती आहे असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडलेला असेल. या स्पर्धेचे नोंदणी शुल्क म्हणजेच रजिस्ट्रेशन फी शून्य रुपये आहे, म्हणजेच ही स्पर्धा विनामूल्य आहे. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने या पाककृती स्पर्धेत तुम्ही सहभाग घ्या. ही स्पर्धा आहे सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता. या स्पर्धेचे ठिकाण आहे B M C Gymkhana, Chhatrapati Shivaji Maharaj park, Dadar. या स्पर्धेतील विजेत्यांना आकर्षक बक्षिसं मिळणार आहे. त्यामुळे त्वरा करा आणि आजच या स्पर्धेत आपले नाव नोंदवा. अस्तित्व ट्रस्ट आयोजित कोकण जत्रा दोन हजार चोवीस या फेस्टिवलमध्येही तुम्ही सहभाग घेऊ शकता. या फेस्टिवलची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जरूर पहा आणि या फेस्टिवलचा आनंद लुटा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल seven rounds Infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वाच्या विषयांची माहिती घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.